नमस्कार, मी हिरालाल हरी घुगे, राहणार मातुलठाण, तालुका येवला, जिल्हा नाशिक. निर्भय महाराष्ट्र पार्टीचा मी तालुका प्रमुख म्हणून काम करतो. माझ्या गावामध्ये माझ्याच गावची समस्या मला सांगण्याची वेळ आली. अक्षरशः समस्या सांगताना लाज वाटती, कारण हे गाव माझं आहे. आणि कसं काम चालू आहे, जलजीवन योजना नावाची एक पाणी पाणी पिण्यासाठी एक योजना सुरू केलेली आहे केंद्र सरकारने. मोदी सरकारचं स्वप्न आहे घर घर में शुद्ध पाणी. तेव्हा ही माझ्या गावची स्मशानभूमी आणि एक महिन्यापूर्वी ठेकेदारांनी काय केलं, इथं नाली खोदलेली आहे. बघा, ही नाली जवळजवळ 8-9 फूट खोल नाली आहे. या नालीमध्ये लोखंडी पाईप टाकलेले, पाईपची फिटिंग केली. मग ही नाली कधी बुजवायची? अहो, गावामध्ये कोण काळ येईल काही नाही द्यायचा भरोसा. गावात कोणाची बी कधीही मौत होऊ शकते. रात्री बेरात्री लोक आता ते मड याच्यामध्ये घेऊन जायचं का घरी घेऊन जायचं, याची लाज वाटली पाहिजे. ठेकेदाराला लाज वाटली पाहिजे अक्षरशः. का जो बी कोणी ठेकेदार असेल त्यांनी हे काम केलेले आहे. अनेक वेळास त्यांना फोन केले, त्यांच्या सुपरवायझरला फोन केले. शेवटी असा निर्णय घेतला मी स्वतः, आज उद्या जर कोणाचं मड निघलं, हे बघा, माफ करा, मी माफी मागून बोलतो, माझे वडील 100च्या आसपास आहे, अंथरुणावर खिळू नये, कदाचित माझ्यावरच ती वेळ येईल. अंत्यविधी करायचा कुठे? तर मी निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय प्रशासनाला दाखवलेला आहे. म्हणजे पोलीस स्टेशनला मी निवेदन दिलेले आहे किंवा स्मशानभूमीची अशी अवस्था झालेली आहे, तुम्ही ताबडतोब ठेकेदाराला सांगून ही नाली बुजवावी. कालच निवेदन दिलं मी. आणि नाही जर बुजवली तर नाविलाजाने आम्हाला या रोडवर अंत्यविधी करण्याचं मी ठरवलेले आहे. याबाबत तहसीलदारला, प्रांताला आणि या संबंधित ठेकेदाराला सगळीकडे निवेदन दिलेले आहे. आणि आता तरी त्यांना विनंती करतो पुन्हा एकदा मी हात जोडून का बाबा हा किती आवश्यक प्रश्न आहे. लोकप्रतिनिधींना विनंती करतो का जो बी कोणी हा व्हिडिओ पाहत असेल, हा चॅनेल पाहत असेल, त्यांना विनंती आहे का स्मशानभूमीचा हा मार्ग खुला करावा. पुण्य भेटेल तुम्हाला, स्वर्गातले लोक तरी तुम्हाला आशीर्वाद देतील, किंवा जो स्वर्गात जाणार आहे मयत झालेला माणूस तो बी आशीर्वाद देईल का नाही माझ्या गावचं ग्रामपंचायत, गाव कार्यकर्ते चांगले बा, लोकांची अडचण दूर करतात. आणि पुन्हा एकदा मी ठेकेदाराची लाच काढतो अक्षरशः का त्यांनी ताबडतोब ठेकेदाराला फोन केला. ठेकेदाराला मी काल फोन केला तर तो म्हणतो मला माहीतच नाही, महिन्यापूर्वी तुमच्या गावातलं काम कंप्लीट झालेलं आहे. अरे वा रे वा. शेवटी सहनशीलता संपली म्हणून ग्रामस्थांनी मी पुढाकार घेऊन या ठिकाणी अंत्यविधीचा कार्यक्रम होईल, हेच मला सांगायचं आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. वंदे मातरम.